नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्याला निसर्गानं जर साथ नाही दिली तर त्याच्या पाठीमागं शासनानं खंबीरपणे उभं राहायला पाहिजे आणि तसं होत असेल तर खऱ्या अर्थानं ती सुदृढ अशी लोकशाही म्हणता येईल. ज्या काळात राजेशाही होती त्या काळामध्ये त्या त्या काळचे राजे जनतेला न्याय द्यायचे आणि मग त्याहीपेक्षा सुंदर असा काळ सध्या लोकशाहीचा आहे असं म्हणलं जातं. आणि त्यामुळे ह्या लोकशाहीमध्ये शेतकऱ्याला, ह्या बळीराजाला पोशिंदासुद्धा असं म्हटलं जातं, बळीराजा म्हणलं जातं. शब्द फार चांगले आहेत, सुंदर आहेत, बळीराजा, जगाचा पोशिंदा वगैरे वगैरे. परंतु सगळ्यात कमजोर घटक कुठला असेल तर हा शेतकरीच आहे. हातबल आहे, उत्पन्न काढायचं, सगळ्या जगाला अन्न पुरवठा करायचा, परंतु खायला माग हा स्वतःच आहे. कारण फक्त ज्वारी तयार करून प्रश्न नाही मिटत, दळून आणण्यासाठी पैसा लागतो, त्या भाकरीसोबत लागणारी भाजी आहे त्यासाठी डाळ लागते, तेल लागतं, साखर लागते, दूध लागतं, बऱ्याच गोष्टी आता हे आणण्यासाठी पैसा नाही आहे. म्हणजे सगळ्या जगाला पोसणारा हा पोशिंदा शेतकरी, त्याची स्वतःची मात्र जगायची वांदे आहेत. कुटुंब फार मोठं असतं, अडचणीमुळं शिक्षण पूर्ण देऊ शकत नाही शेतकरी बऱ्याचदा, आणि मग अनेक संकटाला तोंड देत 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 निसर्गाशी सामना करायचा आहे आणि शेतीमध्ये उत्पन्न घ्यायचं आहे. ते उत्पन्न घेताना काबाड कष्ट आटोकाट करायचे आहेत, माहिती नाही इथं गॅरंटीनं उत्पन्न काय मिळतं काही नाही. आमचे काही मित्र आहेत, भाड्यानं गाड्या चालवतात, ह्याला लातूरहून जर पुण्याला जायचं असेल तर त्यांचं फिक्स भाडं दहा हजार रुपये आहे. म्हणजे त्यांनी पुण्याला चाललेत म्हणल्यानंतर दहा हजार फिक्स हे उत्पन्न आहेच. पण यावेळेला आम्ही हंगाम पेरला म्हणजे मला फिक्स वीस कट्टे सोयाबीन होणार याची गॅरंटी नाही, पाच होणार आहे का दहा होणार आहे तेही माहिती नाही, आणि जे काही होणार आहे त्याला किती भाव मिळणार आहे तेही माहिती नाही. त्याच्यामुळं अनिश्चित असा सगळा कारभार आहे आणि त्या आधारावरती हा शेती करतो. आणि अशा अडचणीच्या अनिश्चित पार्श्वभूमीवरती काम करत असताना जर कुठं संकटामध्ये शेतकरी सापडला तर त्याच्या पाठीशी भक्कमपणे त्या भागाचा राजा म्हणून मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, ते मंत्रिमंडळ असेल, कृषी विभागाचे म्हणजे कृषीमंत्री असतील, ह्या सर्वांचं कर्तव्य आहे. कारण ते पण ह्याच समाजामधून गेलेत. जे कोणी आज त्या प खुर्चीवरती बसलेले लोक आहेत ते पण एकेकाळी राजकारणामध्ये नवखे होते, तेही लहानपणी गोट्या खेळत बसले होते. जे सर्वसामान्य लेकरं करतात तेच करत होते, शिक्षण घेत वगैरे साधासुद्धा कार्यकर्ता बनत बनत पुन्हा जिल्हा परिषद असेल, असं आमदारकी असेल, असं करत करत ते पुढे गेले असतील. आज तुम्ही त्या पदावरती बसलायत तर तुम्हाला ह्या गोष्टी जाणीव नाही अशातला भाग नाही, पण उघड्या डोळ्यानं तुम्हाला पाहावं लागेल. पाहायची इच्छाशक्ती ह्या लोकांमध्ये दिसत नाही आहे सध्या. आणि त्यामुळं संवेदनाहीन जर सरकार वागत असेल तर त्यांना त्यांची जागा दाखवून द्यावी लागेल आणि त्यासाठी जसा आता अलीकडल्या काळामध्ये मराठा आरक्षणाच्या माध्यमातून मराठा समाज एकत्रित आला, तसं शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून शेतकरी एक झाला पाहिजे. जसं आपण पंजाबमध्ये, तिकडं हरियाणामध्ये पाहतोय, मोदी सरकारला झुकवलं तिथल्या शेतकऱ्यांनी, तशी धमक महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसुद्धा ठेवली पाहिजे. आणि शेतकऱ्यांचे प्रश्न एखाद्या वेळेला कोणी जर येता पुढेच आला तर खंबीरपणे त्याच्या पाठीमागं उभं राहायला पाहिजे. वेळप्रसंगी योग्य ते निर्णय घेता आले पाहिजेत. आपल्या अडचणीत तर बारा महिने आहेत, पण एखादी दोन वर्ष आपण माल जर नाही बाहेर काढला तर यांना आपण वटणीवर आणू शकतो. असे काही स्पेशल नियोजन, स्पेशल निर्णय, एक खट्टा निर्णय सामूहिक स्वरूपामध्ये घेता आले पाहिजेत. आणि तसा कोणी प्रयत्न करत असेल तर त्याला सहकार्यसुद्धा आपण केलं पाहिजे. या बाबतीमध्ये आपल्याला काय वाटतं की सरकार जर संवेदनाहीन वागत असेल, शेतकऱ्याबद्दल सरकारच्या मनामध्ये कुठलीच एक आपुलकीची भावना नसेल, तर अशा सरकारला धडा धडा शिकवला पाहिजे का नाही? आपण एकत्रित आलं पाहिजे का नाही? आणि जे कोणी पुढे शेतकऱ्यांची बाजू घेऊन जाणारे लोक आहेत त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहायला पाहिजे का नाही? ह्या सगळ्या गोष्टीवरती आपली मतं निश्चितपणे आम्हाला कमेंटला कळवा. आणि सध्याचं चालू सरकार या बाबतीमध्ये शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणार सरकार आहे की सरकारवर अन्याय, शेतकऱ्यावरती अन्याय करणारं सरकार आहे, हीही मतं आपली निश्चितपणे कमेंटला कळवा. जय महाराष्ट्र.